नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
श्री संत बागडे मानवता संघटनेच्या वतीनं पुन्हा एक वेळ प्रशासकांना एक विनंती करण्यात येते, ज्या पुराची परिस्थिती जतपूर भागा सांगली, मिरज ह्या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कोल्हापूर भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याच अनुषंगाने आम्ही मागणी केली होती. ह्या भागामध्ये पूर परिस्थिती जेव्हा होते तेव्हा त्याचं पाणी पंपाच्या माध्यमातून जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागामध्ये सोडा. जून संपला, जुलै संपला, ऑगस्ट महिना चालू झालेला आहे. ऑगस्ट महिन्याची आज आठ नऊ तारीख चालू झालेली आहे, तरी देखील अजून जत तालुक्यामध्ये टँकर चालू आहेत. माझी प्रशासकांना विनंती आहे की ज्या एवढ्या जोमाने जेवढ्या ताकदीने जे पाणी जत तालुक्यामध्ये आता येतंय, तब्बल दहा पंधरा दिवसाचा कालावधी त्या पाण्यासाठी गेलेला आहे. ते पाणी मला वाटते पुराचं पाणी गेलं कुठं अशी मनाची परिस्थिती निर्माण झाली होती. पण मी काल अधिकाऱ्याशी चर्चा केली, त्यावेळेस मला अधिकाऱ्यांनी सांगितलं की एक दोन दिवसामध्ये पाणी जतपूर भागामध्ये येईल. अजून देखील ते पाणी मायथाळ कॅनलपर्यंत पोहोचलेलं नाही, पण ते पाणी पोहोचल्यानंतर वगैरे तलाव असेल आणि सोन्यापाशी जे वगैरे तलाव, जे छोटे मोठे जे आमचे भांडे आहेत, जे छोटे मोठे तलाव आहेत, ते तलाव शंभर टक्के क्षमतेने भरून द्यावेत. कारण आता फक्त एकच महिना आमच्याकडे शिल्लक राहिला आहे. त्या एक महिन्यामध्ये जर समाधानकारक पाऊस नाही पडला तर पुन्हा आम्हाला दुष्काळाशी सामना करावा लागणार आहे. जे टँकर आता चालू आहेत ते अजून देखील बंद नाहीत, तेच टँकर पुन्हा कंट्रोल करावं लागणार आहेत, तेच टँकर पुन्हा सातत्य परत ठेवावं लागणार आहेत. एवढ्या मोठी परिस्थिती आता पुढची एवढी बेकार परिस्थिती निर्माण होते की अजून देखील बोरमध्ये पाणी वाढलेलं नाही आहे, समाधानकारक अजून जत तालुक्यामध्ये पाऊस नाही आहे. ह्या भागाची परिस्थिती बघता तिकडं पूर आल्यामुळे इकडं पाऊस पडला, ह्याचा जर हवाल जर दिला तर दुष्काळ गेल्या वर्षीपासून आम्ही मुकलो होतो, तशी पुन्हा मुकण्याची वेळ आमच्यावरती येऊ नये. प्रशासकांना माझी हात विनंती आहे, जर अशा पद्धतीने न झाल्यास तर वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक तलावामध्ये बसून आम्ही आंदोलन करण्याचा इशारा, समाधानकारक जर पाणी जर सम तलावामध्ये नाही सोडलं तर त्या प्रत्येक तलावामध्ये जाऊन त्याच तलावामध्ये बसून समाधानकारक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून प्रशासकांना देतो. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.